या व्हिडिओत आम्ही Nikeet Publications च्या TCS/IBPS pattern कार्यकारी सहाय्यक (लिपिक) विशेष भरती मार्गदर्शनचे संपूर्ण सारांश देत आहोत. जर तुम्ही बृहन्मुंबई महानगरपालिका परीक्षेची तयारी करत असाल तर हा मार्गदर्शक तुम्हाला परीक्षेच्या सर्व महत्त्वाच्या घटकांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Sachin k book review चॅनलवर. आज आपण Nikeet Publications च्या कार्यकारी सहाय्यक (लिपिक) विशेष भरती परीक्षा मार्गदर्शनाचा मराठी सारांश पाहणार आहोत. ही पुस्तक परीक्षा तयारीसाठी अत्यंत उपयुक्त आहे, विशेषतः TCS पॅटर्नवर आधारित भरतीसाठी. चला तर मग सुरुवात करूया. या पुस्तकात सामान्य ज्ञान या विभागात सामान्य ज्ञानाशी संबंधित विविध घटकांचा समावेश केला आहे. यामध्ये चालू घडामोडी, ऐतिहासिक घटना, आर्थिक आणि सामाजिक समस्या, विज्ञान-तंत्रज्ञान आणि भारताच्या प्रशासनाशी संबंधित महत्त्वाचे मुद्दे दिले आहेत. परीक्षेत विचारलेले जाणारे संभाव्य प्रश्न आणि त्यांची उत्तरं देखील उपलब्ध आहे. दुसरा विषय या पुस्तकात आहे गणित. गणिताच्या या विभागात अंकगणित, सापेक्षता, समीकरण, सरासरी, गुणोत्तर, प्रायिकता संख्या सारख्या विषयांवर सखोल मार्गदर्शन दिलं आहे. विविध प्रकारचे प्रश्न आणि त्यांचे सोडवण्याची सोपी पद्धत समजून घेण्यास परीक्षेत चांगले गुण मिळवता येतात. तिसरा टॉपिक या पुस्तकात आहे तो रिझनिंग ॲबिलिटी. तर्कशास्त्राच्या या भागात विविध प्रकारच्या पद्धती जसे की आकृती, आरेख, व्यवस्थापन आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न यांचा समावेश आहे. हे विभाग परीक्षेत चांगले गुण मिळवण्यासाठी महत्त्वाचे आहे. चौथा टॉपिक या पुस्तकात दिला आहे तो इंग्रजी लँग्वेज. या विभागात व्याकरण, व्याकरण रचना, अपठित गद्यांश, समज आणि शब्दसंग्रह या घटकांचा समावेश आहे. इंग्रजी भाषेवरील तुमची पकड मजबूत करण्यासाठी विविध सराव प्रश्न सुद्धा दिले आहे. पाचवा टॉपिक या पुस्तकात संगणकाचा आहे, कॉम्प्युटर नॉलेजचा. संगणकाच्या प्राथमिक गोष्टींचं ज्ञान या विभागात दिलं आहे. संगणकाचे मूलतत्व, मूलभूत घटक, इंटरनेट, MS office आणि हार्डवेअर सॉफ्टवेअर विषयी माहिती दिली आहे. सहाव्या टॉपिकमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेची माहिती आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका आणि त्यांच्या प्रशासनाशी संबंधित माहिती या विभागात समाविष्ट केली आहे. या विशेष भरती परीक्षेच्या दृष्टीने ही माहिती महत्त्वाची आहे. या पुस्तकाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे त्यातील संपूर्ण अभ्यासक्रमाचा व्यवस्थित नियोजन, प्रत्येक विभागानुसार सराव प्रश्न, परीक्षेतील पॅटर्न आधारित मॉडेल पेपर आणि उत्तरमाला दिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.